नमस्कार, मी डॉक्टर बसवराज शिवदास स्वामी, नवजात शिशुतज्ञ तथा बालरोग तज्ज्ञ, श्री बाल रुग्णालय आणि मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटल, उदगीर. आज मला अत्यंत आनंद होत आहे आणि त्याचबरोबर एक कृतज्ञपूर्तीची भावना निर्माण होत नाही. कारण पण तसंच आहे. उद्याच्या 29 तारखेला मी माझ्या श्री बाल रुग्णालयाच्या 4 वर्ष यशस्वीरित्या मी पूर्ण केलेले आहेत. हे सांगताना मला एक अभिमानाची पण भावना आहे आणि एक भावनात्मक आहे. ह्या ह्या दवाखान्याची रीट वसुलण्यामध्ये डॉक्टर विश्वनाथ डांगे सरांचं मौलिक पाठबळानंतर हे टप्पा मला गाठता आला. त्याचबरोबर तुम्हा उदगीरकरांच्या नी माझ्यावर टाकलेला विश्वास, ह्या विश्वासाला मी पात्र झालं, त्याबद्दल पण मी आज तुमच्यासाठी कृतज्ञ झालेलो आहे. मी स्वतःला काय म्हणता येतं की खूप भाग्यवान समजतो की मी उदगीरकरांच्या लेकरांना चा उपचार देताना जे यश भेटलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या सगळ्यांचं मन जिंकलेलं आहे. बोलायचं झालं तर आपल्याला माहितीच आहे, मी बालरोग तज्ज्ञ आहे. श्री बाल रुग्णालय, मोंढा रोड, महाजन कॉम्प्लेक्स इथं अवघ्या 4 बेडमध्ये मी माझ्या दवाखान्याची सुरुवात केली होती. उदयगिरी बाबाच्या ह्या पुण्यनगरीमध्ये मला एक जणाची अनेक लोकांची साथ भेटली, सहकार्य भेटले आणि आज ह्या रुग्णालयामध्ये अनेक सुसज्जरित्याच्या योजना आपण तिथं कार्यान्वित करण्यात आलेला आहे. उद्याचा काळ हा प्रगतीचा काळ आहे. उद्या आमच्या आरोग्य ह्याच्यामध्ये इन्शुरन्सशिवाय पर्याय नसणार झाला. आज मला अभिमान वाटतोय की माझ्या दवाखान्यामध्ये जास्तीत जास्त कॅशलेस कार्ड, जे की स्टँडर्ड कंपनीचे, जसे की HDFC, SBI, Navi insurance अशा नामवंत इन्शुरन्स कंपनीच्या आम्ही कार्डधारकांना मोफत उपचार दिलेले आहे. त्याचबरोबर आनंदाची बाब म्हणजे अशी की सगळ्यात महत्त्वाचा आमच्या जो दवाखान्याचा आत्मा आहे तो आमचा नवजात शिशु विभाग, जिथं अत्याधुनिक व्हेंटिलेटर आहात, जिथं आम्ही 900 ग्रॅमच्या लेकरांना गेल्या 4 वर्षामध्ये जवळपास नाही नाही म्हणलं तरी 60 ते 70 लेकरांना आम्ही जीवदान दिलेलं आहे. जन्मता कुणाला श्वास घ्यायला त्रास येतं, आईच्या पोटामध्ये कुणी विष्ठा खाल्लेली असते, कुणाचं बाळ कमकुवत असतं, असे लेकरं पण आपल्याकडं हा उपचार घेऊन यशस्वी झालेले आहेत. पण मागील 4 महिन्यामध्ये आपल्या सगळ्या उदगीरच्या चे जे आमदार आहेत, जे माजी मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे सर यांच्या प्रयत्नांती आमच्या रुग्णालयामध्ये महात्मा ज्योतिबा फुले योजना आणि पंतप्रधान योजनासाठी सगळ्या मानांकन पास असल्यामुळे आमचा दवाखाना त्या स्कीमसाठी पात्र ठरला.
सांगायचं झालं तर 4 ऑक्टोबरपासून आम्हाला ID भेटला. परमेश्वराच्या कृपाने गेल्या 2 महिन्यामध्ये जवळपास आम्ही 70 ते 80 लेकरांना, त्यातले अतिशय कृत्रिम श्वासोश्वासाचे उपचार घेऊन सुद्धा गंभीर, जिथं की जगण्याची आणि मरण्याची खूप नाजूक रेषा होती, अशा ह्या लेकरांना आम्ही यशस्वीरित्या पार केला. हे पार करण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, त्यांना 1 रुपयासुद्धा आर्थिक बोजा न देता महात्मा ज्योतिबा फुले योजनेमध्ये ते एनरोल होऊन यशस्वीरित्या बाहेर पडले. माझ्या योजने दवाखान्यामध्ये मी डॉक्टर बसवराज स्वामी, तसेच आपण सर्व ज्ञान असाल डॉक्टर संदीप मुसने सर, हे तो विभाग अतिशय सक्षमरित्या सिंहाचा वाटा असल्यासारखं 24 तास तिथं उपलब्ध असल्यामुळे गुणवत्तापूर्ण उपचार देण्यामध्ये आज श्री बाल रुग्णालय पुढच्या पावलामध्ये पदार्पण करत आहे. हे सगळे योग बघता सुरुवातीपासूनच आमच्या दवाखान्याचं सामाजिक नाळ खूप एकमेकाला जुळलेली आहे. त्यानिमित्त एक येणाऱ्या 29 तारखेला आम्ही कृतज्ञतापूर्ती म्हणून आम्ही एक विशिष्ट प्रकारचा एक ऋण निर्देश, अर्थात शब्द एखादी गोष्ट निर्देश होऊ शकत नाहीत, तरी पण आम्ही 29 तारखेला मोफत जन्मलेल्या लेकरांची ते 18 वर्षापर्यंतच्या बालकांची एक मोफत तपासणी ठेवलेली आहे. ती तपासणी फक्त त्या दिवशी नसणार झाली की इथून पुढे वर्षभर सुद्धा अगदी वाजवी किमतीमध्ये त्यांना जर काही ॲडमिट वगैरे होण्याची वेळ आली तर आम्ही खूप कन्सेशनल रेटमध्ये त्यांचा उपचार आम्ही सुनियोजित पद्धतीने करणार आहोत. माझा तो मोटो असा आहे की त्या सगळ्यांना सगळ्यांना महात्मा ज्योतिबा फुले योजनेमध्येच आम्ही त्या बसवण्याचा प्रयत्न असणार झाला. त्याचबरोबर आपण लेकरांचाच विचार करतो, पण आपलं मूळ काय? माता आहे. त्या दिवशी तो योग साधून आम्ही स्त्रियांची सुद्धा मोफत तपासणी करणार आहेत. त्यांना पण वर्षभर विविध आजारांवर काही उपचार लागले तर आम्ही अतिशय कन्सेशनल रेटमध्ये किंवा वाजवी किमतीमध्ये त्यांना आर्थिक बोजा न देता गुणवत्तापूर्ण वैद्यकीय सेवा त्या दिवशी आमचा देण्याचा आम्ही हा एक छोटासा विडा उचललेला आहे. तुम्हा उदगीरकरांना हे माहिती असावं आणि जास्तीत जास्त रुग्णांनी ह्याचा फायदा घ्यावा, त्याबद्दल मी तुम्हाला थोडं जागृत करण्याचा प्रयत्न करतो. सरते शेवटी एक लक्षात घ्या, महात्मा ज्योतिबा फुले योजनेमध्ये काही त्याची बद्दल जी तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल किंवा कमी खर्चामध्ये लेकर उपचार पाहिजे असतील, कॅशलेस उपचार काय पाहिजे असतील, याबद्दल बराच संभ्रम असतं. तर त्यासाठी अधिक माहिती घेण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मला भेटा आणि मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण उद्याच्या 29 तारखेला मी जो काही सेवा देण्याचा सेवा संकल्प भाव ठेवलेला आहे, जो आमचा त्याचा फायदा गरजू रुग्णांपर्यंत देण्यासाठी आपण स्वतः घेऊन आलात, फार चांगलं आहे. ह्या मेसेज दुसऱ्यांकडे फॉरवर्ड केला, तेही एक पुण्याचाच भाग आहे. आणि तुम्ही सर्वांनी मला इतकं प्रेम दिल्यामुळं आम्हाला एवढं हत्तीचं बळ भेटून आरोग्य सेवा सुदृढ करण्यासाठी आणि आपला देश निरोगी करण्यासाठी आम्ही जो वसा घेतलेला आहे त्यामध्ये तुमचं पाठबळ आहे. त्यामुळं तुमच्या सर्वांच्या प्रेमापुढे मी श्री बाल रुग्णालयाचा एक संचालक म्हणून आपल्यापुढं नतमस्तक होत आहे. धन्यवाद.
मी डॉक्टर विजयकुमार पाटील या बाल रुग्णालय आणि मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये एका छोट्या नुकतंच जन्मलेल्या बेबीला इथं उपचारासाठी घेऊन आलेलो आहे आणि म्हणून योगायोगाने.